इथं पडतंय.
सिंगल खेळा
डब कडप कडप.
असं. हा
गेलो नसतो.
नमस्कार. हो का, बघा काय चाललंय इथं दोघाचं. आंबाड्या नाही लागल्या ती.
काय
होय व, काय आंबाड्या का काय?
हं?
आंबाडा.
आंबाड्या आंबाड्या
योगेश भाऊन त्यांनी चालल्या तर या पा- कुठं त्याच्यावर चालला काय?
खाणीवर खाणी खाणी पाणी.
आंबाड्या खाणे कशावर म्हणजे खाणे म्हणजे ते
मी बी येणार आहे बाबा.
हम्म.
आम्ही आमच्याकडे त्याला भर म्हणते नदीला पाणी.
हो का, ऊसाचा गाडा त्याला बांधलाय.
ती कोरडा बनवायला लागते त्या आंबाड्या.
आंबाड्या लागतात त्याला.
लय कुठं नाही ह्याचा भिजू घालायचा आणि हिन लोकांना दोन हजार पण देऊ वाटत नाही त्या कोरड्याला. पुन्हा येणायला आठवडा लागते त्याला, चार चार पाच पाच दिवस लागते की.
होय.
आता हे भिजू घालायचं काय काय करते ते कोणाचं बाबा.
होय.
आंबाड्या तशाच आहेत त्या, काढाय पाहिजे होत्या.
काढले ते काय आंबाड्या काढले त्यांचे.
काढल्या.
हा आंबाड्या काढले ते आता भिजू घालायचे.
आंबाड्या ते काढून घेतले ते.
चार पाच फुट मागं उभा टाकायचं बाडव आडवं खडकन माणूस तरी पण झालं.
ए सर, यश यश सर. आडव कसं ठेवलंय तसं? बस चल का आडव.
कुठं लय लांब जायचं का?
येणाऱ्या गाड्या फिड्यांना काय वाट.
त्यांना थांबा म्हणायचं, बस झाली तुमच्या आता.
<laughs> ही बघा असे आडवे.
गाड्या येणार म्हणलं थांबा, बस झाली आता तुमची नाटकं. टपई टाकू घ्या हो मामा.
योगेश भाऊ हातात कुसळ गोष्टी ती बरं का हो?
इकडे इकडे बुडकं करा थोडं का नको नको तसं.
कसं आहे ते त्याला.
हं, किती वजन आहे ह्याच्यात काय.
योगेश भाऊ तर दिसना ह्याच्यावर आणणं.
आधीच तर उंची कमी झाली,
<laughs>
तब्येत खराब झाली.
तब्येत खराब झाली म्हणते ती माणसं, उंची कमी झाली नाही की म्हणत तुम्हाला.
तब्येत म्हणते ती मला सगळीच म्हणायला लागली कशी खराब झाली. खराब झालंय का मी खराब झालंय ना दादा?
मला बी म्हणते ते अहो तसं.
होय.
पूजाला बी म्हणते राव उंची का कमी झाली.
उंची <laughs> हा, माझ्या आधीच बाकी करा उंची अजून बरं. तब्येत कमी झाली म्हणते ती मला.
टाकायसाठी बारीक गटुडी केली ती काय.
हम्म.
आता हे हे तसं आंबाडे उगवत बघा पावसाळ्यात बी पडलेलं कुठं तरी
होय. गप्पा घेऊ दादा.
किती दिवस ठेवायचं ही पाण्यात?
पंधरा दिवस
दहा पंधरा दिवस ठेवावं लागतंय, पंधरा तरी दिवस.
होय.
संपत आलाय आता म्हणलं टाकावं.
पाणी आटत नाही का त्याच्यातलं?
पाणी आटतंय की
आता तुमच्या कॅनीला म्हणल्यावर कॅनीचं पाणी सुटल्यावर येत असेल तिकडे का नाही?
सुटलं की पाणी.
तुमच्या गावाला बरं आहे बाबा. आमच्या रानाकडे असलं पाणी असतं हे असतं किती चांगलं झालं असतं.
थांब, ती इकडं ती बांधायची बांधतो की.
दादा सर बाजूला तिथनं लागल बरं का ते.
लयच वाढवलंय बाबा हे काढ बनवलं वर नाही इथं बांधायची.
काय का
वर कशाला टाकू गाव गुंतवायला
बोलायची बाय तुला पण बोलायची बंद झाली.
इथं बघा
बोलायचं ना तुला.
रान हाय इथं आमचं थोडं राहिलेलं, बाकी सगळं काढून टाकलं या. कांद्याची पात ती, टमाट्याची झाडं ठेवले ती. आणि
आंबाडा लय आंबाडी.
मिरच्याची रोप लावले ती तिकडं आलेली. तिथं बघा किती दाट आहे त्या मिरच्याचे रोप.
दोन पाच दाव खेळायचं का?
पालकाला बी आले तर या.
हे योगेश भाऊ दावा खेळते, दावा इकडं.
दाव खेळायचं नको नको नको
हा ना ना हा हा खेळा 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 बघू दे.
तर का योगेश भाऊ दाव खेळायला लागले तर
नको मला नाही नको.
हा हे बघा इथं योगेश भाऊ आता तुम्हाला दावा खेळून धावणार आहे, तर सगळ्यांनी नीट शांततेने बघावं.
आधीच तर पडत.
इकडे हे बघा, इकडे इथे इथे हा काय ना हा one two one two three
अहो डबल ह्याच्यात पडल ह्याच्यात
माग अडकल.
डबल आहे म्हणजे इथं पडतंय.
सिंगल खेळा
डब कडप कडप.
असं. हा
अयो गल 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 गल.
मंडळी योगेश भाऊला दावा खेळा येते का सांगा नक्की.
मला येतंय.
बरं तुला बी येते का?
नंतर खेळ. हा
मला बी येतंय.
पण नका बरं का
हे पडशील
अच्छा दादा की कमी.
ते तसं धरत असेल का? तो का डबल धर म्हणतोय. आणि तो कसं खेळायचं? दाव खेळणं दा दर्शनच.
जातो उड्या.
हा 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 हा
हा हा नको पडल तसं.
मी मी बघा मी असं का
पडशील बाबा, राहू दे.
दादा तुला अंतर झेपेल का तुझी?
मम्मी हा काय मी
हा ते दादाचा दावा खेळणं
काय दावा खेळणं
लय झालं की अहो हे.
शाळा तसंच डावी तसं मोठी बेसायची त्याला.
हम्म भेटतंय किती दुकानात.
मग आपण काय नेत नाही एक किलो.
त्याने उंची वाढते बरं का ह्या खेळण्याने.
शाळेत आम्हाला सर लोक खेळायला लावायचे, पोरींना पोरांना खेळायला लावायचे.
हा वाटतंय की
तुझ्या तुला नाही योगेश भाऊ स्ट्रिक चांगली आहे उंची वाढायला.
वजन बी कमी होत ह्यानं. काय आता काय राहिलंय वजन काय ती वाढायची उंची.
मी झालो म्हातारा आता, आता वाचा बघा उंची वाढायची.
निम वय झालं.
दावा दे इकडे.
तुम्ही खेळता काय?
अ?
<laughs>
नाही बांधायचं ही. मी काय बालिश आहे तुमचे?
होय होय
तू आहे बाली, तू बी आहे बाली.
मला पप्पा मी
चांगलं आहे का?
ते नाही, ही मोठा झालाय लग्नाला आलाय दादा.
दर्शन.
लय झालं.
आहे का नाही? वा वाकच नाही कोणी मी आहे की.
न्यायचं फियाचं कोण? तुम्ही काय दिवसभर तिथंच आहे वय?
पप्पा
आता मी ह्या गाडीवर बसणार आहे ह्याच्या, आणि पोरं योगेश भाऊच्या गाडीवर बसणार आहे ते.
गाडीवर.
योगेश भाऊ दर्शन अरे इकडे बघ की. आलो बघा आता आमच्या इथं खाणे आहे, तिथं आलोय आम्ही.
जास्त बघ माझा मोबाईल
योगेश भाऊ आहे महाग. तर बघा आमच्यात दोन खाणे आहेत, केवढ्या मोठ्या मोठ्या आहेत, पाण्यानं एकदम गच भरले ते. तर जनावर ते पाणी पाजायला आणते ते बघा माणसं. हे बघा पहिली खाण आहे, मोठी खाण. <laughs>
बाबा
माग सर दादा श्री पुढे जाऊ नका.
ऊस अहो तेव्हा हितवर पाणी होतं की हितवर
सर दादा पुढे सर.
हा इथं टाच भरलं होतं
आहे का नाही? खोल आहे का नाही?
इथं बाया मग खोलाय की.
इथे तर दगड दिसायला लागला इथे.
हा आम्ही गणपती टाकायला आलतो ना इथं, तो का तिथं आलतो.
म्हशी बी उभा राहिली. तेव्हा आम्ही एकदा आलतो हितवर पाणी होतं.
होय
मम्मी मम्मी आपण गणपती टाकायला कुठनं आलतो?
टाच भरलं होतं.
ह्या साईडनं नव्हतं आलो का? कुठनं तर आलतो बघ. त्या साईडनं आलतो.
तिकडं चालतो तो तिकडच्या बाजूला होतो.
कशा बाजूला आलतो?
हो का ही केवढी मोठी आहे.
खेडूला पुसले बाबा त्याला.
मम्मी बसली तर काय तुला?
हं हं शाने राहू दे.
ए जाऊ होत म्हणलं लय हाय.
बघा दादा ती काय वाटतंय.
होय
ए इकडे चल, ए यश चल इकडे.
म्हशी टाकली का तिथं दिसते काय खाजाला
कुठं होय हे कोणतं टाकायचं काय? बाबा इथनं एक वाट आहे.
वरून डोळ्यात जाईल रे.
रे बाबा
हम्म
मम्मी का आम्हाला हिरीकड का जात देत नाही ग?
खिरीकड कशाला जायचं असतं बारक्यांनी?
का काय होतंय
नसतं जायचं.
नसतं जायचं छोट्या बच्च्यानी.
ह्याच्यात शार काय का ग मम्मी?
चार खायचं मोठं मोठं
हम्म मोठं मोठं शार्क आहे त्याच्यात.
कुठं येतो तवा?
गिळून टाकते ते लेकरं.
कुठं येतो तवा?
असं त्याच्यात दिसत नसत माणसांना.
मग कोंबडा टाकायचा का नाही म्हणजे?
कोंबडा किती तीनशे रुपये पाचशे रुपये कोंबडा आहे. त्या कोंबडा शार्क बघायसाठी कोंबडा टाकायचा त्याच्यात चार पाचशे रुपये रुपयाचा घेऊन.
म्हणजे सारखं बघायसाठी कोंबडा टाका म्हणताय.
हा मग कोंबडा टाकायला पाहिजे म्हणते त्याच्यात.
हा
मग चार पाचशे रुपये घालून कोंबडा घ्यायचा आणि शार्क बघायसाठी टाकायचा त्याच्यात.
लय लेकर आहे ते.
गाडा नाही का का
कशाला गाडा एक एक नेऊ का?
गाडा परत येईल का वर काढायला?
गाडा वर वर चढताना चढवायचं. तुम्हाला मी आणून देतो, तुम्ही घाला भिजत.
खांद्यावर घेऊ नका, आदर घ्या.
कुस असतेला बरं का त्याला. कुस असतरी
डोक्यावर झाडच होत कधी.
हा वरच्यावर ठेव की खाली कशाला टाकताय?
हम्म बरोबर.
खाली नका टाकू, पुन्हा उचलाय खाली वाकायला टाकतो तुम्ही.
शार्क.
सरळ बाळा ना तुम्ही
ए इकडे बाजूला, इथं उभा राव की
पडताल पडताल.
राह तिथं उभा.
पप्पाकडे जा.
नग नग.
दादा मला
ए यश
दिसलं होतं शार्कचं
इकडं म्हणते की तुला.
मम्मी दर्शनला मला शार्काचं बरं पिल्लू दिसलं होतं.
हम्म होय बरोबर. त्याच्यावरच ती खाली आलं बघा. सोडलं काय की त्यांनी?
योगेश बाबा कुठं गांडीवर चालते तुला का तुझं नाही
ते पाण्यावर चालते
पाण्यात चालते का पाण्यावर?
पाण्यावर.
काय म्हणतोय पोरग? पप्पा पाण्यावर चालते तुम्ही.
तुझी होती बर नाही पोरगी होतं काय बारक्यापणी
हम्म शांत बसा.
दाढी ते पोरग आहे.
दगड ठेव, एवढं लगेच जातं
हे बघा
कुठं जातं पाणी इथे? आटतंय पाणी.
आटतंय आटतंय. आता उन्हाळा चालू झाला. हे बघा केवढी मोठी ती आहे खान.
हो का इथं दगड ठेवा की. होय दगड.
होय.
त्याच्यावर दगड ठेवायची काय?
हो
हो काय केलंस? पाण्यात हो काय हे काय रे? छी शेवाळ आहे.
दर्शन कसं वाटतंय तुला इथं आल्यावर?
छान होय, मासं पावल्यावानी दिसते तर.
मासं पावले येऊन दिसते तर
मग मासं कुठं येतं का ह्याच्यात?
मासं ती भिवून जातात.
ठोक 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 बर का
हा तर हो का ह्याच्यात बारकं बारकं छोटं छोटं मासं आहे. थांब पकडायचं नसतं तर.
पकडायचं का एक? का? ए मला मोठा मासा दिसला.
एकदम छोटी छोटी पिल्ले आहे ती का.
पप्पा
हो हो इथं भेटे.
बघू लका मम्मी मला एक माशाचं पिल पकडायचंय घरी नेऊन परत त्याला टाकू पाण्यात.
हम्म
ओ
मासा आहे ते ह्याच्यात बारके बारके पिल्ले आहे ती र.
मग
कसं काय करावं बरं तुम्ही?
थांबा आपण ठेवू एक एक जण थांबू एक जण.
जात आहे का खाली?
आता तिकडे नेलं. मम्मी टोक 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 ते इकडे आले होतो.
हम्म.
तो तिथं एक जाळी टाकायची, टाकी अगं लवकर.
हम्म. थांब की जरा, तू बा तुम्ही बाजूला हो बरं, शांत बसा.
मम्मी एखादी बाटली हो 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 हो.
हम्म, शांत बस शांत बस. तिकडे हो तुम्ही, तिथलं जाताना सगळं पळून.
सगळंच भिजलं पाहिजे.
हम्म
दर्शन
खाली गेली पुन्हा जाते ते हळूहळू.
जरा पाणी शिरसतो.
मस्त पकडा येत ना.
आता ह्याच्यावर दगड ठेवली तरी दगड खाली पडून हे वर येत आहे.
हे क्या इसमें एक एखादी फसली का?
ती साडी कुठली आणली व?
नाही नाही फसली. थांब, ती बाटली ती बाटली बघ. अरे पाणी भरायचं नाही आपल्याला. हे मासा मासा हे हो किती आहे मम्मी, ती मगर आहे काय गो?
हा काय माहित. हो काय तर जनावर पाणी प्यायला आणते ती. आता घरी जायचा टाइम झालाय जनावराचा बी.
त्याला काय नाही होत. हे त्याला भेट होतो आपण. मम्मीला म्हणलं मी मास होय लका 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 हे लका लका बुम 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 बुम.
आणि काही मासं पकडायला चालू आहे त्यांचं. दर्शन अरे राहू दे की सगळी पिल्ली चालली पळून, राहू दे थांब.
ए ए तू पकडू नको.
ह्याच्यात आहे ती बारकी बारकी पिल्ली.
अगं मोठे झाल्यावर आपण
भिजू घातलाय आता बघा तिकडं भरपूर असं कष्ट योगेश भाऊनी सुद्धा लावले.
दिसना की वाघ वाघ वाघच म्हणतोय वाघ.
गेलाय आता खाली बोल. ए चल बाळा,
ए
ए चल.
चल चल.
मम्मी मास
हो का ह्याच्यात आहे तर मोठं जरा मास, आणि इथं जनावर आले ते पाणी प्यायला.
मम्मी साड्या साड्या आणून तिकडं लाव की.
चला चल चला टाक.
म्हैस बघते दर्शन
चल दादा. म्हैस कशी बघती दादा, चल लवकर. तो मा म्हैस माराल बर का तो. दादा म्हैस कशी बघती तुझ्याकडं.
अंगावर येईल
हाले हाय हाले.
तो बाटली त्यांनी टाकून दिली.
म्हैस बघते टाव करून योगेश भाऊ. हे बघा नाना आले ते चालत तिथनं शिरड राखून राखून दमल्या ते.
जनावरांना पाणी चांगलं आहे उन्हाळ्याची सोय पण.
हा पाणी असतंय.
चालला की माझा सासूबाईला हिरो बघा.
हा हे बघा ही जावाई आहे तर माझं जावाई जावायला काम लावलंय, त्रास देते ते लिखिले मग हे असं सजा दिली त्यांना.
मग
कुठं टाकली बाबा कारभार कुणीकडे?
एका कडं टाकली.
आता कमा न्यायची पुढच्या वर्षी.
पुल्लीवर
किती का गेली?
हा एक पेंडी राहिली की तिथं. ते पाणी झालं त्याच्यावर पुन्हा. तर चला मंडळी, भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये.
निघलं आमचं असाच आहो.
तुम्हाला आमचं व्हिडिओ कसं वाटतं तर नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा विसरू नका. <clears throat> Bye करा ना. हो, टाटा करा.
ठीक आहे, असं उभं राहिलं.
<laughs>